सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या होऊन जवळजवळ तीन महिने होऊन गेलेत, तरी देखील देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला नाही. आज मस्साजोग गावामध्ये देशमुख कुटुंब तसेच गावकऱ्यांनी अन्नत्याग केलाय आणि उपोषणाला बसले आहेत. कारण की सरपंच हत्या प्रकरणी फक्त walmik karad, sudarshan ghule, Vishnu Chate, krushna andhale फक्त हेच आरोपी नाही आहेत. यामध्ये P I Prashant Mahajan, P S I Rajesh Patil हे देखील तितकेच गुन्हेगार आहे ज्या प्रमाणामध्ये हे बाकीचे आरोपी आहेत. जोपर्यंत या पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल होत नाही आणि त्यांना सहआरोपी करत नाही तोपर्यंत अन्नत्याग करून उपोषण करणार असल्याचं देशमुख कुटुंबांनी सांगितलं. आणि अशामध्येच आता या घटनेमधील शेवटचा आरोपी krushna andhale हा अजूनही फरार होता आणि तो अजूनही तीन महिने झाले पोलिसांना सापडत नाही. यावरून सिद्ध होतंय Krushna Andhaleची हत्या करण्यात आली आहे असं स्वतः लोकप्रतिनिधी म्हणतात. मस्साजोग ग्रामस्थांना भेटायला गेलेल्या लोकप्रतिनिधीने Krushna Andhaleबद्दल काय म्हणाले ऐका.
प्रशासनाने त्यांना आश्वासित केलं होतं की या तपासासंदर्भातली सगळी माहिती त्यांना भेटणार. मी आताही त्यांच्याशी चर्चा केली. मूळ मुद्दा काय आहे की सहा ते चौदा जोपर्यंत हा सीआयडी कडे तपास केला नव्हता, तर ते आता सीआयडी कडे तपास आहे, तर ते म्हणतात ते तो तपास आता व्यवस्थित चालू आहे. तर ते सहा ते चौदा मधला ज्या प्रशासनाने, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तपास केला, जे मूळपासून मी सांगतोय की त्यावेळेसचे एस पी, या भागातले डीवायएसपी आणि पोलीस प्रशासनातले जे काही त्या पोलीस स्टेशन मधले प्रशासन होतं त्यांचे सीडीआर तपासले, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येतील. पण ह्यांनी जेव्हा एस पी साहेबांसोबत चर्चा केली तर त्यांना असं लक्षात आलं की सहा ते चौदा पासून या वेळेच्या ह्याच्यामधला तपासाचं त्यांना काही लक्षात येत नाही. मग त्या कालावधीमध्ये किंवा आत्ता सुद्धा जे लोक ह्या आरोपींना जे मदत करत होते आणि जे रेकॉर्डवरती आले, म्हणजे ज्यांनी पैसे ट्रान्झॅक्शन ज्यांनी केलं, तो डॉक्टर वायबसे म्हणून आहेत, ज्याच्या गाडीमध्ये एक व्ही I P treatment सारखं त्यांना सोडत आलं, तो शिवलिंग मोराळे आहे. अजून एक व्यक्ती जेव्हा ह्यांचे कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या बाद तिथे ज्यांनी दम दिलं,
आरोपीचे फोटो दाखवतो मला.
आरोपीचे फोटो दाखवतो म्हणून हे वारंवार सांगतात, काय नाव त्याचं? बालाजी तांदळे म्हणून, हे आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये का घेतलं नाही हा प्रश्न त्यांचा आहे. आणि हे खऱ्या अर्थाने बरोबर आहे, जे की त्यांचं कुटुंब स्वतः सांगते किंवा ते रेकॉर्डवरती कुठंतरी आले, एक तर मीडियावरती सोडताना आलाय, व तुला कुठं सापडला काय नाही, तुला कुणी फोन केला, तुला कुणी सोडायला सांगितलं, हे सगळे आजाद फिरतात आणि परत व्हिडिओ कडून सांगतात की मी मला जाताना गाडीत भेटली होती म्हणून. हा मूळ आहे ह्याचा काय आहे, मी पहिल्या दिवशीपासून हा विषय जे मानतोय ना, या तपास सीआयडी कडे गेल्यापासून आता व्यवस्थित सरकारने गेलं तर तो चालू आहे, पण कुठं ना कुठं या यंत्रणेला तपासापासून किंवा हे जे काही लोक आहेत जे Walmik Karadच्या सोबत आहेत आणि हा गुन्हा झाल्याच्या नंतर जे काही मदत त्यांना त्या अटक होईपर्यंत इकडं तिकडं फिरवत होते, ही जे लोक हे जे काही रेकॉर्डवरती आले ह्यांना कुठेतरी मदत होती असं मला वाटतं. आणि या मदत करण्यामध्ये त्यांचे निकटवर्ती जे आहेत धनंजय मुंडे साहेब यांनी स्वतःच सांगितलं होतं, सगळा महाराष्ट्र त्यांना म्हणतोय की नैतिकता दाखवून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, तेव्हा मग प्रशासनाला पूर्ण मोकळा श्वास भेटेल. आणि हे जे काही ज्यांनी या आरोपींना मदत केलेली आहे त्यांना अटक म्हणजे गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. आज सुद्धा म्हणजे वारंवार या गावामध्ये आम्हाला सर्वांना यावं लागतं, प्रशासन आश्वासन देतं, तुम्ही म्हणतात परत आम्ही राजकारण करतो, पण एक कुटुंब आणि ते गावकरी जर सर्व तिथं बसले असतील, लहान लहान लेकरं त्यांचे बसलेले आहेत. हे बघ या ताईची उद्या एक शेवटचा पेपर राहिलाय बारावीचा, तरी सुद्धा हे त्यांचे भाऊ, त्यांचे पूर्ण परिवार, त्यांचे सर्व गावातले सर्व म्हणजे लोक फक्त काय सांगतात ते की जे काही उलट सुलट सांगत नाहीत, की जे आढळतंय कुठंतरी, जे उलट कुठं मीडियावरती दिसले जातं त्यांना सरेंडर करताना Walmik karad ला ते डॉक्टर काय नाव वाय बसे असतील, पैसे ट्रान्सफर करतात, का अटक ह्यांना ह्यांना जी दादागिरी ते बालाजी तांदळेंनी केली होती ते वारंवार सांगतात. मग कुठं ह्यांना कागदावर घेतलं का तपासाला बोलवलं हा संशय येतो आणि कुठंतरी मग अडचण परत या तपासामध्ये येऊ नये. कारण ही सर्व मंडळी पैशानी खूप दानशूर आहेत, म्हणजे दानशूरपेक्षा पैशानी चांगले आहेत. मग कुठं ना कुठं कसा तपास थांबवता येईल ह्यांचा प्रयत्न होईल, त्यांना मुळे ह्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे आणि अटक झाली पाहिजे.
भैया, आज घटनेला सत्याहत्तर दिवस पूर्ण झालेले, मात्र Krushna Andhale फरार आहे. कुठेतरी मग गृहमंत्र्याचं किंवा गृह खात्याचं आणि पोलीस खात्याचं अपयश म्हणावं लागेल का?
हे बघा, पोलिसांना तपासायचं असेल जर तो माणूस जिवंत असला तर चोवीस तासामध्ये तो सापडेल. माझं मत तसं काही प्रकरण आधीचे जर बघितले तर जो माणूस नसेलच तो काय सापडणार नाही, हा मूळ विषय ह्याच्यातला. म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खालीवर होऊ नये, जे काही मोबाईल सापडले नाहीत की अनेक अजून काही विषय असतील. आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललं हे सगळं बघितलंय लोकांनी, त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे, अटक झाली पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का, जो आरोपी फरार आहे तो त्याचा काही घातपात झाला आणि त्याचा अं, मृत्यू झाला किंवा त्याचा मृत्यू अं, करण्यात आला असं काही म्हणायचं आहे?
बरं वाईट झाले.
मी तुम्हाला आत्ताच बोलताना सांगितलं, जो माणूस जिवंत आहे तो पोलिसनी ठरवलं तर चोवीस तासात सापडू शकतो, म्हणजे काहीतरी त्याच्या जीवाला झालं असणार.
काल राजेश्वर चव्हाणांनी अं, असं एक वक्तव्य केलं आहे की आमच्या नेत्यावर जर आरोप कराल तर आम्ही जसं तसं उत्तर देऊ.
हे बघा, आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून राजकारण करत नाही. तपासाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जे ते त्यांचे कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती एक लोकप्रतिनिधी म्हणून येते, तुम्ही आरोप करा, काय हरकत नाही, पण आम्ही सातत्याने सांगतो, अहो सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला असेल की सर्व पक्षाचे आमदार बोलले, मग तिथं काय राजकारण दिसलं? म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती, सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने बोललेत की कुठं सगळ्यांनी माहिती घेतलीच असेल ना. एखादा लोकप्रतिनिधी सभागृहात गेल्यानंतर तो सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वासाने त्या विषयावरती मांडतो.
या देशमुख कुटुंबाला प्रत्येक वेळेस न्याय मागण्यासाठी किंवा न्याय मिळवण्यासाठी आंदोलन आणि उपोषण करावं लागते.
हीच वस्तुस्थिती आहे ना, हीच वस्तुस्थिती आहे की काही लोकांमुळेच काही लोकांमुळं हा सगळा विषय पुढे येतो. मग अशा लोकांनी जर राजीनामे दिले तर ह्या तपासामध्ये प्रशासन सुद्धा मोकळी श्वास घेईल आणि पूर्ण ताकदीने काम करेल.
हे पण अं, काय वाटतं की अन्नत्यागासारखं एक कठोर आंदोलन आज देशमुख कुटुंबीय सहभागी झालंय, गावकरी सोबत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जिथे संतोष देशमुख यांची हत्या होऊन केवळ सत्तर पंच्याहत्तर दिवस झालेत, या पार्श्वभूमीवरती आपण वैयक्तिक कुठली अशी मागणी करताय का सरकारकडे, प्रशासनाकडे?
नाही तर आम्ही सर्वजणच मागणी करतोय या कुटुंबाला न्याय देण्यासाठी. अजितदादांना सुद्धा या संदर्भात भेटणार आहोत की जो काही विषय चालू आहे एकदा परत एकदा आपण जसं सभागृहात सर्व आमदारांनी मांडलं होतं आणि आपण सुद्धा आश्वासन दिलं होतं आणि आम्ही नंतर जेव्हा पण यांना भेटलो त्यांनी पण आश्वासन दिलं होतं की जे कोणी गुन्हेगार आहेत ती काही ना काही त्यांच्याकडे असणारच. ते ज्या परिस्थितीला आम्हाला जे कानावर येतो आम्ही तुम्हाला बोलतो, पण त्या कुटुंबावरती अन्याय झालाय आणि अन्याय झाल्यामध्ये काही प्रशासनातल्या लोकांना त्यांनाही आम्ही चर्चा केल्यानंतर ही गोष्ट झाली, ही चुकीची झाली. मग कुठून तरी कुठंतरी त्यांना कळतंय आणि सत्यता ते मांडतात.
जेलमध्ये व्ही I P treatment दिली जाते असं तुम्हाला वाटतंय का? आणि नेमकं ते जर असेल तर कशा पद्धतीने ते धक्कादायक?
अहो, सरेंडर करणारा करता वेळेस पहिल्यांदा आपण बघितलं एक चांगल्या गाडीमध्ये येतो तो, सरेंडर होतो walmik karad. सरेंडर झाल्यानंतर आपण कधी अटक झाल्यानंतर आपले गळ्यातले दोरे, हातातले दोरे सगळे काढून आपण बघतो. हे तर मीडियाने बघितले आणि दाखवले.
बरोबर आहे की नाही? मग होऊ शकतो की नाही? ही कुठंतरी व्हीआयपी ट्रीटमेंट चालूच आहे ना.
मग गृहविभाग याकडं अं, म्हणजे यांच्यावर मेहरबान आहे त्यातून असं दिसतंय आणि वारंवार तुम्ही देखील तक्रार करून याकडे दुर्लक्ष केलं जातं.
हे बघा, मूळ परिस्थिती काय आहे, जे सहा ते चौदा तारखेमध्ये जेव्हाच प्रश- प्रशासन तेव्हा होतं, त्यांनी तिथं काही चुक्या केल्या आहेत आणि गृह विभाग वरती माहिती घेत असताना खालून त्यांना माहिती जाती का, हा मूळ भाग आहे. मग जेव्हा वस्तुस्थिती मीडिया मार्फत किंवा आपल्या सर्वांमार्फत जेव्हा हे सर्वजण बसतात किंवा बोलतात त्याच्यामध्ये दखल घेतल्या जाते, ही वस्तुस्थिती.
भैया, अजितदादा अं, इथले पालकमंत्री झाल्यानंतर तपास यंत्रणेमध्ये काही फरक पडला, सकारात्मक पडला का नकारात्मक?
हे बघा, त्यांनी त्यांनी कुटुंबांनी किंवा आम्ही सुद्धा हे म्हणतो की सीआयडी कडे प्रकरण गेल्यानंतर जेव्हा सभागृहामध्ये सर्वांनी म्हणल्यानंतर की तपास चालू आहे, पण सहा ते चौदा मधला जो तपास आहे या संदर्भातला रेकॉर्ड तिथे नाहीये असं त्यांना प्रशासनाने उत्तर दिले. आणि उत्तर देत असताना जे काही लोक समोर येतात, ते तीन लोक, ते डॉक्टर काय नाव त्यांचं, वाय बसे, आणि ते पैसे देताना ट्रान्सफर करताना दिसतात. ते ज्यांनी गाडीमध्ये सोडलं तो शिवलिंग मोराळे, तिसरा ज्यांनी यांच्या कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या त्या बाजूला आतमध्ये कुठं दम दिलाय बालाजी तांदळे, यांना का गुन्ह्यात घेत नाही, त्यांना अटक करत नाही, हा विषय आहे.
तुम्ही मध्ये जुन्नरला अजितदादांची भेट घेतली त्यावेळेस हे विषय त्यांच्या कानावर घातले होते का?
मी जेव्हा जेव्हा पण दादांना भेटलो हा विषय त्यांच्या कानावर, आणि त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की ही चुकीची गोष्ट झालेली आहे आणि जे कुणी गुन्हेगार ह्याच्यात असते, जे कुणी, त्याच्यावरती कारवाई होणार.
पण तुम्ही सांगून देखील काही होत नाही.
नाही नाही, काही काही तपासामध्ये काही गोष्टी पुढे येतात. आता आम्ही विरोधी बाकावर म्हणल्यावर विरोधीच बोललं पाहिजे, पण कुठं पहिल्यापासून सुद्धा सांगतोय की एकदा सभागृहामध्ये या सरकारने दखल घेतल्यानंतर काही बदल दिसतात त्याच्यात, पण जे काही चुका आधी झालेल्या आहेत किंवा जे काही तपासामध्ये आम्हाला निदर्शन येतं, त्यांच्या कुटुंबाला येतं, ती वस्तुस्थिती तर मांडली पाहिजे.